नमस्कार मैत्रिणींनो, आषाढ महिन्याला सुरुवात झालेली आहे 26 जून 2025 वार गुरुवार या दिवशीपासून आणि आषाढ महिना 24 जुलै 2025 वार गुरुवार या दिवशी संपत आहे. आषाढ महिन्याला ग्रामीण भागात किंवा बऱ्याच भागामध्ये आखाडाचा महिना म्हणून सुद्धा ओळखलं जातं आणि या आखाडा महिन्यामध्ये आखाड तळण्याला खूप जास्त महत्त्व आहे. ज्या जोडप्यांचं नवीन लग्न झालेलं आहे अशा जोडप्यांना स्पेशल सासूरवाडीला बोलवलं जातं, त्यांच्यासाठी आखाडाला तळला जातो आणि लेक जावयाचा मान सन्मान सुद्धा केला जातो. आणि हो, ज्यांच्या लग्नाला बरीच वर्ष झालेली आहेत अशा लेक जावयांना सुद्धा बोलवलं जातं. शक्यतो तुमच्या कुलदेवीचा जो कोणता वार असेल त्या दिवशी आखाड तळण्याचा प्रयत्न करा. बघा, उदाहरणासाठी सांगते, आमची कुलदेवी तुळजापूरची तुळजाभवानी आहे, तर त्यांचा वार आहे मंगळवार. मग आम्ही शक्यतो मंगळवारी आखाड तळण्याचा प्रयत्न करणार. ज्या दिवशी आखाड तळणार आहात त्या दिवशी आपल्या देवघरातील ज्या सर्व देवी देवतांच्या मूर्ती आहेत, स्पेशल आपली कुलदेवी कुलदैवत या सगळ्यांना उजळून घ्यायचं आहे, स्वच्छ करून घ्यायचं आहे, देवपूजा करायची आहे. सकाळी देवपूजा करताना काहीतरी गोड शिरा, काहीतरी खीर वगैरे बनवून त्यांना नैवेद्य दाखवायचा आहे. ज्या दिवशी आवर्जून कुलस्वामिनी कुलदैवत यांची आरती करायची आहे आणि आखाड तळल्यानंतर तो सुद्धा सर्वात अगोदर देवांसमोर ठेवायचा आहे, देवांना त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्यानंतर मग आपण घरातील सर्वांनी हा आखाड ग्रहण करायचा आहे. म्हणजे नेमकं यामध्ये कोणते पदार्थ असतात तर गोडपुऱ्या, तिखटपुऱ्या आणि स्पेशल हो या पदार्थांना तीळ लावलेलं असतं. तीळ लावलेले शंकरपाळी, कापण्या, मुगाची भजी, थालीपीठ, रव्याचे लाडू, नारळाचे लाडू, खारे शंकरपाळे, चकल्या असे जे पदार्थ असतात ते तळले जातात. याचाच नैवेद्य दाखवायचा असतो आणि त्यानंतर तो आपण सर्वांनी खायचा असतो. यालाच आखाड तळणे, आखाड खाणे असं म्हटलं जातं. आता स्पेशली तुम्हाला बोलवायचं असेल तर ते सुद्धा तुमच्या कुलस्वामिनीचा जो वार असेल त्याच दिवशी तुम्ही बनवायचा आहे आणि त्यांना लेक जावयाला बोलवायचं आहे. लक्ष्मी नारायण स्वरूप मानून आपल्या लेक जावयाचा मान सन्मान करायचा आहे. नंतर दरवाजातच त्यांचं औक्षण करायचं. बऱ्याच भागामध्ये तुकडा सुद्धा ओळून टाकला जातो. पोळीचा, भाकरीचा तुमच्याकडे पद्धत असेल तर तसंही करायचं आहे.